फर्दापूर घाटात झाले अस्वलाचे दर्शन, नागरिकांनी दिली माध्यमांना माहिती. आज दिनांक तेरा मे दुपारी चार वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की फर्दापूर घाटामध्ये काही वाहन चालक आपले वाहन घेऊन येत असताना त्यांना एक अस्वल डोंगराच्या काठावर उभा असल्याचे दिसून आले आहे. यापूर्वीही सोयगाव तालुक्यातील सावळदबारा परिसरामध्ये एका शेतकऱ्यावरती अस्वलाने हल्ला केल्याची घटना घडली आहे. यानंतर सदरील अस्वलाचे आज दर्शन फर्दापूर घाटामध्ये झाल्याने या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र सदरील अस्वल हे वारंवार या परिसरामध्ये दिसत आहे. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळी शेतामध्ये पाणी देण्यासाठी जावं लागते. सदरील अस्वलाचा वन विभागाच्या वतीने बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सदरील शेतकऱ्यांकडून होत आहे.